जय जगदंब. आज आपण या ठिकाणी कुंकुमार्चनाची सेवा जगदंबे चरणी रुजू करणार आहोत. कुंकुमार्चनासाठी आपण समोर एक ताम्हण घ्यावं. त्या ताम्हणामध्ये आपल्या कुलदेवतेची प्रतिकृती, टाक किंवा मूर्ती ठेवावी. आपल्याकडे कुलदेवतेचा टाक किंवा मूर्ती नसेल तर श्रीयंत्र ठेवावं. श्रीयंत्रही आपल्याकडे नसेल तर एक अख्खी सुपारी ठेवावी. तिला कुलदेवतेचं स्मरण करून हळदी कुंकू अक्षता वाहून ती ताम्हणामध्ये घ्यावी. त्यानंतर जी व्यक्ती कुंकुमार्चन करते तिने स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू धारण करावं. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. यानंतर आपल्या तळहातावरती थोडं पाणी आणि अक्षता असेल तर एक फूल घ्यावं आणि त्यानंतर संकल्प करावा. म्हणावं, मम इह जन्मनी जन्मांतरेण च अखंडित पुत्र पौत्रादि प्राप्त्यर्थम तथा च मम सकल मनोवांछित कार्य शीघ्र अतिशीघ्र सिद्ध्यर्थ तथा च मम गृह लक्ष्मी अखंड स्थित सकल रोग परिहारार्थ मम कुलदेवी प्रीत्यर्थ. स्वतःच्या कुलदेवतेचा उच्चार करावा. त्यानंतर म्हणावं, श्री देवी प्रीत्यर्थ अद्य शुभदिने यथाशक्ती यथा ज्ञाने कुंकुमार्चन अहम करिष्ये. त्यानंतर हातातलं पाणी, अक्षता, फूल ताम्हणामध्ये एका साईडला किंवा दुसऱ्या ताम्हणामध्ये सोडून द्यावं. यानंतर प्रत्येक मंत्रानंतर नमो नमः असं म्हणत जगदंबेच्या चरणावरती पाचही बोटांनी थोडं थोडं कुंकू अर्पण करावं. यानंतर आपण 108 जगदंबेच्या नामांचा उच्चार करणार आहोत आणि तिला हे कुंकू अर्पण करून आपल्या कुटुंबासाठी कृपा आशीर्वाद मागणार आहोत. तर सर्व भगिनींनी एक वाटी कुंकू जवळ घेऊन बसायचे. थोडं कुंकू घेऊन प्रत्येक मंत्राला देवीच्या चरणावर वाहायला सुरुवात करायची. ओम माहेश्वरे नमः नमो नमः. ओम महादेवे नमः नमो नमः. ओम जयंते नमः नमो नमः. ओम सर्वमंगलमांगल्ये नमः नमो नमः. ओम लज्जे नमः नमो नमः. ओम भगवते नमः नमो नमः. ओम वैद्ये नमः नमो नमः. ओम भवान्ये नमः नमो नमः. ओम पापनाशिन्ये नमः नमो नमः. ओम चंडिकाय नमः नमो नमः. ओम कालरात्रे नमः नमो नमः. ओम भद्रकाल्ये नमः नमो नमः. ओम आपरजिते नमः नमो नमः. ओम महावेद्ये नमः नमो नमः. ओम महामेध्ये नमः नमो नमः. ओम महाबले नमः नमो नमः. ओम कात्यायने नमः नमो नमः. ओम जये नमः नमो नमः. ओम दुर्गे नमः नमो नमः. ओम मंदारवनवासिन्ये नमः नमो नमः. ओम आर्ये नमः ओम नमो नमः. ओम गिरिसुते नमः नमो नमः. ओम धात्रे नमः नमो नमः. ओम महिषासुरघातिन्ये नमः नमो नमः. ओम सिद्धिदाये नमः नमो नमः. ओम बुद्धिदाये नमः नमो नमः. ओम नित्ये नमः नमो नमः. ओम वरदे नमः नमो नमः. ओम वर्षिणे नमः नमो नमः. ओम अंबिकाय नमः नमो नमः. ओम सुखदे नमः नमो नमः. ओम सौम्ये नमः नमो नमः. ओम जगमात्रे नमः नमो नमः. ओम शिवप्रिये नमः नमो नमः. ओम भक्तसंतापसहन्त्रे नमः नमो नमः. ओम सर्वकामप्रदन्ये नमः नमो नमः. ओम जगत्कर्ते नमः नमो नमः. ओम जगद्धात्रे नमः नमो नमः. ओम जगत्पालनतत्पराय नमः नमो नमः. ओम अव्यक्ताय नमः नमो नमः. ओम व्यक्तरूपाय नमः नमो नमः. ओम भीमे नमः नमो नमः. ओम त्रिपुरसुंदरे नमः नमो नमः. ओम आपरणे नमः नमो नमः. ओम ललिताय नमः नमो नमः. ओम वेद्याय नमः नमो नमः. ओम पूर्णचंद्रविभानने नमः नमो नमः. ओम चामुंडे नमः नमो नमः. ओम चतुरे नमः नमो नमः. ओम चंद्रे नमः नमो नमः. ओम गुणत्रयविभान्ये नमः नमो नमः. ओम हेरंबजनने नमः नमो नमः. ओम काल्ये नमः नमो नमः. ओम त्रिगुणे नमः नमो नमः. ओम येशोधारिण्ये नमः नमो नमः. ओम उमे नमः नमो नमः. ओम कलशहस्ते नमः नमो नमः. ओम दैत्यदर्पनिन्दन्ये नमः नमो नमः. ओम बुद्धे नमः नमो नमः. ओम कात्ये नमः नमो नमः. ओम क्षमे नमः नमो नमः. ओम शान्ते नमः नमो नमः. ओम पुष्टे नमः नमो नमः. ओम तुष्टे नमः नमो नमः. ओम धृते नमः नमो नमः. ओम ऋते नमः नमो नमः. ओम वराधरे नमः नमो नमः. ओम धीर्ये नमः नमो नमः. ओम गौरे नमः नमो नमः. ओम शाकांबर्ये नमः नमो नमः.
ओम शिवे नमः नमो नमः. ओम अष्टसिद्धिप्रदे नमः नमो नमः. ओम वामे नमः नमो नमः. ओम शिववामांगवासिन्ये नमः नमो नमः. ओम धर्मदाये नमः नमो नमः. ओम धनदाये नमः नमो नमः. ओम श्रीदाये नमः नमो नमः. ओम कामदाये नमः नमो नमः. ओम मोक्षदाये नमः नमो नमः. ओम अपरे नमः नमो नमः. ओम चित्तस्वरूपाय नमः नमो नमः. ओम चिदानंदे नमः नमो नमः. ओम जयश्रीये नमः नमो नमः. ओम जयदायिन्ये नमः नमो नमः. ओम सर्वमंगलमांगल्ये नमः नमो नमः. ओम जगस्त्रितोषिण्ये नमः नमो नमः. ओम शर्वण्ये नमः नमो नमः. ओम प्रातिवृत्ते नमः नमो नमः. ओम पार्वत्ये नमः नमो नमः. ओम धनदाये नमः नमो नमः. ओम स्कंदमात्रे नमः नमो नमः. ओम अखिल ऐश्वर्ये नमः नमो नमः. ओम प्रपंचहरिहाराय नमः नमो नमः. ओम देव्ये नमः नमो नमः. ओम सुभागे नमः नमो नमः. ओम कामरूपिण्ये नमः नमो नमः. ओम निराकारे नमः नमो नमः. ओम साकारे नमः नमो नमः. ओम महाकाल्ये नमः नमो नमः. ओम सुर्वेश्वरे नमः नमो नमः. ओम शर्वे नमः नमो नमः. ओम श्रद्धे नमः नमो नमः. ओम ध्रुवे नमः नमो नमः. ओम कृते नमः नमो नमः. ओम मृडन्ये नमः नमो नमः. ओम भक्तवत्सले नमः नमो नमः. ओम सर्वशक्तिसमयुक्ते नमः नमो नमः. ओम शर्वण्ये नमः नमो नमः. ओम सर्वकामदे नमः नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमो नमः. श्री रेणुका देव्ये नमः नमो नमः. श्री तुळजा भवान्ये नमः नमो नमः. श्री महालक्ष्मी नमः नमो नमः. श्री सप्तशृंगी देव्ये नमः नमो नमः. श्री अन्नपूर्णा परमेश्वरे नमः नमो नमः. श्री राजराजेश्वर ललितांबिका परमेश्वरे नमः नमो नमः. या कुन्देन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिर्दैवे सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजड्यापहा. सरस्वती देव्ये नमः नमो नमः. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् नमो नमः. ओम सरस्वती च विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात् नमो नमः. ओम कात्यायनी च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् नमो नमः. ओम ह्रीं कैलरीं हसकहिलरीं सकलरीं नमो नमः. ओम ह्रीं श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः नमो नमः.
या ठिकाणी जगदंबेच्या चरणी कुंकुमार्चनाची सेवा आपण सर्वांनी रुजू केलेली आहे. आपल्याला कुंकुमार्चन करत असताना जे काही बोटाला कुंकू लागलेलं आहे ते स्वतःच्या कपाळाला जगदंबेचा प्रसाद समजून धारण करून घ्यावं आणि जगदंबेला अखंड सौभाग्य संततीसाठी विनंती करून झालेली सेवा जगदंबेचरणी रुजू करावी. हेच कुंकू एका डब्बीमध्ये व्यवस्थित भरून देवघराजवळ ठेवावं. हेच कुंकू रोज भगिनींनी कपाळाला धारण करून आपली जी काही दुर्गाष्टमीपासून, कालाष्टमीपासून आमोशापर्यंतची जी काही साधना सेवा आहे ती करत असताना हे कुंकू कपाळाला धारण करावं. रोजही आपण आपल्याला कपाळाला हे कुंकू धारण करू शकता. या कुंकुमार्चनाच्या कुंकाची पुडी जवळ ठेवली तर आपलं संरक्षण होतं. हीच पुडी तिजोरीत कपाटात ठेवली तर लक्ष्मीकारक आहे. हीच या कुंकवाचं जर का स्वस्तिक प्रवेशद्वारावरती काढलं तर कुठलीही वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. म्हणून सर्व भगिनींनी आज काढलेल्या केलेल्या कुंकुमार्चनाच्या कुंकवाचे एक स्वस्तिक आपल्या प्रवेशद्वारावर आवर्जून काढावं. झालेली सर्व सेवा रेणुका मातेचरणी अर्पण करू. जय जगदंब. उदयोस्तो श्री महाकाले महालक्ष्मी महासरस्वते राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. रेणुका माता की जय. तुळजा भवानी माता की जय. महालक्ष्मी माता की जय. सप्तशृंगी माता की जय. राजराजेश्वरी ललितांबिका माता की जय.